Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असताल, स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आज आहे संडे. आज संडे असल्यामुळे, रविवार असल्यामुळे ह्यांना आहे सुट्टी मिस्टरांना, आणि त्याच्यामुळे मला भाजी अजिबात नाही राहिली घरामध्ये, तर भाजी आणायची आहे. सा रविवार एक दिवस असा, एकच दिवस असा मिळतो आठवड्यातनं, हे असतात घरी आणि त्याच्यामुळे कसं मग त्यांना घेऊन बाहेर जाता येते. मला काय काय किरकोळ सामान, काल तरच कि कालच किराणा भरला सगळा डीमार्टमधनं, पण आता किरकोळ सामान म्हणजे हेन ह्यांना ह्यांचे फाटलेले आहेत बनियन, त्यांना बनियन नाही आहेत, ते बनियन आणायचे आहेत. खूप दिवसापासून चाललेले आणायचे आणायचे. आणि मग भाजी पण आणायची, कांदे संपलेले आहेत, भाज्या काहीच नाहीत घरात, तर भाजी आणायची. तर हे गेलेत खाली, ते म्हणजे मी पहिला जातो बाहेर, त्यांचं काही पेट्रोल भरायचं किंवा काही तर काम करून येतात, तोपर्यंत म मला म्हणजे तयार राहा, म्हणजे चला तयार होतो तोपर्यंत. <clears throat> आणि सकाळी आमचे नाश्ते झाले सासूबाईंचा, आमचा आज आज पीठ केलं होतं, आज कालची भाजी आणि थोडंसं वरण राहिलं तर केलं त्याचं थालपीठ कांदा घालून मस्तपैकी. आणि मग भाकरी पोळ्या आणि बटाट्याची रसभाजी केली आणि सगळे बघा आवरलेलं आहे. फक्त हा तवा आत्ता काय झालं, भाकरी शेवटी भाकरी केल्यामुळे कट्ट्यावर कसं हे बघा सगळं आवरून ठेवलेलं आहे. कुकरमध्ये भाजी केलेली आहे. सकाळच्या वेळेस कसं भात टाकत नाही मी सहसा, भात वरण नसतो. आज आमचा विरांश पण नाही आहे, माझा नातू, त्याच्यामुळे करमत पण नाही. म्हणलं चला आता आठवड्याचं काही बाजार आणावं लागणार आहे, भाजी बाजार. हे म्हणले आपण असं करूया, एक दीड तासामध्ये एक तासामध्ये येऊन येऊन जाऊ, तोपर्यंत मग कसं सासूबाईंना आज कमी ताट वाढलेलं नाही सासूबाईंना. काल त्यांना काय झालं, रात्री त्यांना थोडा त्रास झाला, जुलाब झाले म्हणतात, बघू आता. म्हणून त्यांना सकाळ आता भाकरीच केलेली आहे आणि थालपीठ पण थालपीठ पण ज्वारीच्या पिठाचंच असतं, त्याच्यामुळे थालपीठ केलेलं. आता आल्यानंतर वाढते त्यांना, कसं वयामानानुसार खायचं समजत नाही आहे सासूबाईंना, मग दिलं की खातच राहतात. म्हणून हे म्हणले आपण आल्यानंतरच तिला वाढूया. तर मग चला मी पिशव्या पण घेतल्यात. हे म्हणले आता फोन करतो म्हणले, तोपर्यंत मी काय राहिलं का अजून काय आणायचं आहे घरात बघू, लक्षात नाही राहत. बाजारातनं घरी आल्यानंतर लक्षात राहतं की अरे बापरे हे आणायचं राहिले, ते आणायचं राहिले.
तसं सगळं सामान तर किराणा तर काल भरलेलं आहे, पण किरकोळ पारकोळ आता डीमार्टमध्ये गेल्यानंतर बघा इतका खर्च होतो. माणूस एक घ्यायला गेले ना चार वस्तू घेतो. लवंगी घेतली, लवंग ठसका लागतो त्यामुळे लवंग.
दाबदा भोपळा.
तांबडा भोपळा का? बर बर आणि ते आता या दिवसात असतात तांबडे भोपळे बघ, या दिवसात असतात तांबडे भोपळे आणते. पालेभाज्या आता बघू कशात काय, पालेभाज्या पण आणायच्यात. आम्ही निघालो होतो बघा भाजी बाजार काय रविवार असल्यामुळे आपल्या इथे किती शांतता वाटते रस्त्यात ना. आज इकडे कॉलेजकडे पण शांतता राहणार आहे. कॉलेजचा रस्ता आहे हा.
वरनं खाली
हो का? हा फडके चौक, ते फडके चौक, हा ते फडके चौक आहे.
फडके चौकात आहे. गडकरी कॉलेजच्या तिकडे तिकडे
हा
रामाचं मंदिर, जय श्री
रामाचं मंदिर काय आहे? बोळी बोळीत न घातल्यामुळे कळत नाही ना. गणपती महालक्ष्मीच्या वेळेस आलेल्या, त्यानंतर आत्ता आलेत बघा इथे बाजारात.
बंद आहे का?
हा किती इथे गर्दी आहे, किती गर्दी. आता आम्ही रविवार आहे ना, रविवार आहे ना, हा रविवार.
हे अशी सिंगल बेल्टची चप्पल घे ना तुला, सिंगल पट्टीची अशी.
कुठली
हे बघ अशा टाईप मी आणल्या होत्या तुला. बाय
मग काय बादली घ्यायची होती का?
हा,
काय करता बादली आता ते?
जाने के बाद जाते जाते लेने का.
हा किती सांगितले? एकशे ऐंशी आणि चारशे, पाचशे ऐंशी का? एवढ्या एवढ्या प्लॅस्टिकचे किंमत बघा. बादली आणि हे घेतलं, किंमत फारच किंमत आहे. काही बाजारात घ्यायला गेलं ना. निघालो तर आता घरी सगळं सामान घेतलं, जे जे आवश्यक आहे ते घेतलं. भाजी बकेट घेतली.
स्टूल घेतला एक सासूबाईंसाठी जेवायला बसायला, म्हणजे ताट ठेवायला स्टूल लागतो म्हणून तो स्टूल घेतलेला आहे. खूपच महाग आहे भाज्या तर बघा. आता कांदा घ्यायला गेलं तर सत्तर ऐंशी साठ, ओला कांदा सुका कांदा. आम्ही गावात जाऊन सिटीमध्ये जाऊन आलो, भाजी म्हणा काही सामान आणायचं आणलं. आणि आता हे बघा जेवायला बसायची तयारी. भाजी करते गरम आता, बटाट्याची रसभाजी गरम करून आता जेवायला बसतो. या सगळेजण जेवायला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.